शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा सोयाबीन पिकावरती असणार आहे आणि या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये पेरणीपूर्वी बियाण्यांवरती बीज प्रक्रिया आपण कोणती, कशी आणि कधी करायला हवी याची संपूर्ण माहिती देणार आहे. म्हणजे सोयाबीन पिकाच्या बीज प्रक्रियेबद्दल हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय छोटा आहे पण खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर नक्कीच यंदा 2025 मध्ये इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये एक सूचना देत असतो की मित्रांनो, अजून देखील बऱ्याच शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पिकाबद्दल चुकीचं मार्गदर्शन करण्यात येत आहे. तुम्ही यूट्यूबवरती बघा, एखादा प्रश्न आपण टाकला यूट्यूबवरती, उदाहरणार्थ तुम्ही सोयाबीन लागवड टाका किंवा सोयाबीन बीज प्रक्रिया टाका, शेकडो व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी दिसतात आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी वेगळं औषध शिफारसीत केलेलं असतं. प्रत्येकजण प्रत्येकाच्या फायद्यानुसार किंवा आपल्याकडे जे औषध आहे ज्याच्यामध्ये आपल्याला फायदा आहे ते औषध शिफारस करत असतो. पण नेमकं अधिकृत काय, विद्यापीठाचं काय म्हणणं आहे, त्याच्यावर संशोधन कुठलं झालेलं आहे, रिझल्ट कशाचे चांगले आहेत, हे तुम्हाला कुठंतरी एका ठिकाणी संकलित करून सांगणं खूप गरजेचं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण वेगवेगळ्या पिकाचे या ठिकाणी शेड्यूल बनवत आहोत. हा व्हिडिओ सोयाबीनचा आहे म्हणून सोयाबीनबद्दल सांगतो. सोयाबीन लागवडीचं संपूर्ण माहिती असलेलं मराठीचं एक शेड्यूल आपण बनवलेलं आहे, खास 2025चा आहे. खूप अभ्यास करून बनवलेला आहे मित्रांनो. A to Z माहिती तुम्हाला आहे, म्हणजे जमीन, हवामान, बियाणं, लागवड कशी करावी, बीज प्रक्रिया, लागवडीचं अंतर, खत व्यवस्थापन, कीडरोग व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, सगळं तुम्हाला याच्यामध्ये काढणीपर्यंत त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. किंमत आहे फक्त 139 रुपये. हे शेड्यूल तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून ऑनलाईन पेमेंट करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID टाकून खरेदी करू शकता. पेमेंट पूर्ण झाल्यानंतर पुढच्या काही सेकंदामध्ये याची PDF तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती त्या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे. याचसोबत तुम्हाला अनेक देखील शेड्यूल खरेदी करायचे असतील तर त्याच्या लिंक्स देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मित्रांनो, शेड्यूल नक्की खरेदी करा. शेड्यूल एक तुम्हाला जवळपास 80 ते 85% त्या पिकाची सगळी रूपरेषा समजून देतं. राहिला भाग हवामान बदलाचा किंवा पुढं मागं काही गोष्टी होतील तर त्यासाठी जे काही शेतकरी आपलं शेड्यूल घेणार आहेत त्या शेतकऱ्यांना आपण पर्सनल कन्सल्टन्सी करणार आहोत. म्हणजे ज्या ज्या शेतकरी घेतले ते शेतकरी पीक निघून जाईपर्यंत मला व्हॉट्सअपवरती संपर्क करू शकतात, फोटो पाठवू शकतात किंवा कॉल करून देखील प्रश्न विचारू शकतात. त्यामुळं फक्त शेड्यूलच नाही तर माझं वैयक्तिक कन्सल्टन्सी तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. शेड्यूल नक्की खरेदी करा. काही समस्या असल्यास स्क्रीनवरती दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करायला विसरू नका. ही झाली सूचना. पटकन आपण पुढे जाऊया आणि आजच्या विषयावरती चर्चा करूया.
सगळ्यात सोपा प्रश्न, सोयाबीन पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे का? 100% गरजेचं आहे. त्याच्याशिवाय बीज प्रक्रिया केलीच नाही पाहिजे. तुमचं बियाणं घरचं असू द्या, अतिशय चांगलं असू द्या, खरेदी केलेली पिशवी असू द्या, तरी देखील बीज प्रक्रिया करणं त्या ठिकाणी 100% गरजेचं आहे. कारण पाऊस भरपूर झालेला आहे, वातावरण बदलत आहे, मातीमध्ये वेगवेगळे कीड आणि रोग आहेत, त्यामुळं उगवण क्षमता चांगली ठेवायची असेल, सुरुवातीच्या काळामध्ये बियाणं सुरक्षित ठेवायचे असेल, रोपांची वाढ चांगली करायची असेल, उत्पादन वाढवायचं असेल तर बीज प्रक्रिया करणं त्या ठिकाणी 100% गरजेचं आहे. बीज प्रक्रिया का करावी? आता मी सांगितलेलंच आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, बीज प्रक्रिया का करावी या ठिकाणी एक एक गोष्ट समजून सांगतो. बियाण्याचं संरक्षण होतं, म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस बी उगवून येत असतं मातीमध्ये त्यावेळेस त्याच्यावरती कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो, जर्मिनेशन चांगलं होतं, उगवण सुधारली त्या ठिकाणी जाते, रोग प्रतिकारक शक्ती त्या ठिकाणी रोपांची वाढते, बियाण्याची वाढते. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जी काही मुळांची वाढ आहे ती आपल्याला चांगली झालेली दिसून येते. आणि एकंदरीत तुम्हाला जर उत्पादन वाढवायचं असेल त्या पिकाचं तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. हे झाले बीज प्रक्रिया का करावी याचं उत्तर. बीज प्रक्रिया कधी करावी? आता हे सगळे स्क्रीनशॉट आपल्या शेड्यूलमधले आहेत, इतक्या सुटसुटीत पद्धतीने तुम्हाला शेड्यूल दिलेला आहे, ते स्क्रीनशॉट मी टाकलेले आहेत. बीज प्रक्रिया कधी करावी? बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची बीज प्रक्रिया आपल्याला पेरणीच्या एक दिवस आधी करायची आहे. आणि जर जीवाणू संवर्धक असतील, म्हणजे ज्याला आपण बॅक्टेरिया म्हणतो, जीवाणू म्हणतो, ते आपल्याला पेरणीपूर्वी फक्त अर्धा ते 1 तास आधी करायचे आहेत. 1 तास बियाणं सुकवायचं आहे, पटकन ते 2 तासाच्या आतमध्ये पेरणीसाठी वापरायचं आहे. हे झालं उत्तर बीज प्रक्रिया कधी करावी, का करावी, कधी करावी, ह्या दोन प्रश्नाचे उत्तर आपण पाहिलेलं आहे. बीज प्रक्रिया कशी करावी? आता कधी नाही, कधी आपण करावी हे पाहिलेलं आहे. इथं टायटल काय आहे की कशी करावी, कोणतं बीज प्रक्रियेसाठी आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा जीवाणू संवर्धक वापरायचं आहे. चार्टचा स्क्रीनशॉट काढून घ्या. अतिशय मार्केटमधले सुंदर आणि ब्रँडेड औषधं मी तुम्हाला या ठिकाणी सुचवलेले आहेत. बघा, बुरशीनाशकामध्ये जर पाहिलं, आशा करतो की तुम्हाला स्क्रीनवरती दिलेल्या सर्व गोष्टी क्लिअर दिसत आहेत. हे झालं बुरशीनाशक. बुरशीनाशकमध्ये मित्रांनो एकतर तुम्ही साप, रोको, बाविस्टीन यापैकी कोणतंही एक 2 ग्रॅम घेऊ शकता, किंवा झेलोरा एव्हरगोल्ड पैकी कुठलंही एक तुम्ही 1 मिली घेऊ शकता, किंवा विटावॅक्स पॉवर तुम्ही 3 ग्रॅम घेऊ शकता. बघा, यापैकी कोणतंही एक घ्यायचं आहे, सगळं घ्यायचं आहे का नाही, कोणतंही एक तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यांची नावं, त्यांची कंपनीची नावं, त्यांची वापराची मात्रा दिलेली आहे. तर कोणतंही एक बुरशीनाशक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. आता कीटकनाशकामध्ये एकतर गावचो आहे बाहेरचं, तुम्ही 1 मिली घेऊ शकता, किंवा स्लेरपो किंवा क्रुझर तुम्ही 3 मिली घेऊ शकता. आता हे देखील कोणतंही एक, बघा, एकतर गावचो, एकतर स्लेअर प्रो किंवा एकतर क्रुझर, कोणतंही एक घ्यायचं आहे. ह्या दोघांचं मिश्रण करून बियाण्यांवरती एक दिवस अगोदर चांगल्या प्रकारे प्रक्रिया करायची आहे आणि त्यानंतर ते बियाणं सुकवायचं आहे. आता कसं करायचं ते देखील सांगणार आहे. औषधांची निवड तुम्ही त्या ठिकाणी समजून घ्या.
आता मार्केटमध्ये बघा बरेच मिक्स देखील आहेत, म्हणजे तुम्हाला एकतर बुरशीनाशक सेपरेट, कीटकनाशक सेपरेट तुम्ही घेऊ शकता किंवा बुरशीनाशक आणि कीटकनाशक एकत्र येणारी देखील औषधं मार्केटमध्ये आहेत. तुम्ही कॅस्केड <clears throat> घेऊ शकता सॉइलचं 3 मिली किंवा बेस्ट ॲग्रोलाईफचं वॉर्डन तुम्ही घेऊ शकता 5 मिली किंवा UPLचं इलेक्ट्रॉन तुम्ही 10 मिली घेऊ शकता. आता यापैकी कोणतंही एक तुम्हाला घ्यायचं आहे. हे जर तुम्ही घेतलं तर हे वरचं कीटकनाशक बुरशीनाशक घ्यायची गरज नाही, फक्त हे एक घेतलं तर चालेल, कारण याच्यामध्ये मिश्रित आहे, म्हणजे कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे दोन्ही घटक आहेत. आणि हे झालं एक दिवस अगोदर. मग जैविकमध्ये तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही रायझोबियम, PSB आणि KSB एकत्र घेऊ शकता, प्रत्येकी 25 ग्राम 1 किलो बियाण्यासाठी. आता या सगळ्या ज्या मात्रा दिलेल्या आहेत इथं बघा, प्रमाण 1 किलो बियाण्यासाठी आहे. तुम्हाला जेवढं काही बियाणं त्या ठिकाणी लागणार आहे गुणिले तेवढं करायचं आणि प्रमाण हे घ्यायचं. हे सांगितलेलं सगळं प्रमाण 1 किलो बियाण्यासाठी आहे. बघा ह्याच्यावरचं मी हे घालवतो, कन्फ्युजन करून घेऊ नका. एक कीटकनाशक एक बुरशीनाशक असं कॉम्बिनेशन करा किंवा मार्केटमध्ये कॉम्बिनेशन असलेलं म्हणजे कीटकनाशक बुरशीनाशक दोन्ही घटक एकाच प्रॉडक्टमध्ये मिळतात, त्यापैकी कोणतेही एक घ्या, बीज प्रक्रिया करा आणि दुसऱ्या दिवशी पेरणी अगोदर फक्त अर्धा ते 1 तास अगोदर जैविक कीटक घटकांची त्या ठिकाणी प्रक्रिया आपल्याला करायची आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा अडचण येणार नाही. ठीक आहे, तर बीज प्रक्रियासाठी आपण काय बघितलं आता की कोणकोणते घटक तुम्हाला वापरायचे आहेत. आता बीज प्रक्रिया कशी करावी बघा, क्रम बघा. आता हे टायटल थोडंसं दुर्लक्ष करा, का करावे आपण बघितलेलं आहे, ते चुकून आलेलं आहे. पहिल्यांदा बुरशीनाशक लावायचंय, पुन्हा कीटकनाशक लावायचंय, मग शेवटी आपल्याला रायझोबियम किंवा वेगवेगळे जीवाणूचे घटक त्या ठिकाणी लावायचे आहेत. FIR ही मेथड आपल्याला वापरायची आहे. पहिल्यांदा बुरशीनाशक, मग कीटकनाशक आणि मग जीवाणू त्या ठिकाणी तुम्हाला वापरायचे आहेत. ठीक आहे, तर काही महत्त्वाच्या सूचना मला तुम्हाला या ठिकाणी द्यायच्या आहेत. बघा लक्षपूर्वक पहा. बीज प्रक्रिया करण्यासाठी आता वेगवेगळे <clears throat> mixer drum मार्केटमध्ये मिळतात. नसेल तर चवळ्यावरती आपल्याला एक प्लास्टिक कापड टाकून त्या ठिकाणी जेवढं काही बियाण्याची मात्रा आहे ती घ्यायची आहे, सांगितलेली योग्य प्रमाणामध्ये औषधे घ्यायची आहे आणि फक्त ते औषध त्या बियाण्यांवरती लागेल एवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. भरमसाठ पाणी वापरू नका, कारण बियाणं पुन्हा लवकर सुकणार नाही. म्हणून त्यामुळे शिंपडून जरी पाणी वापरलं आणि औषध टाकून त्या ठिकाणी मिक्स केलं तरी चालेल. फक्त त्या बियाण्याला ते औषध चांगल्या प्रकारे लागलं पाहिजे एवढंच पाणी आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. फक्त शिंपडून तुम्हाला पाणी वापरायचं आहे. आता महत्त्वाच्या सूचना मी सगळ्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तरी देखील एक स्क्रीनशॉट काढून घ्या, व्यवस्थित वाचा. ह्या महत्त्वाच्या सूचना तुम्हाला बीज प्रक्रिया करताना डोक्यात ठेवून त्यांचं पालन योग्य प्रकारे करायचं आहे.
तर अशा प्रकारे एक छोटासा व्हिडिओ होता बीज प्रक्रियेबद्दल. पुन्हा एकदा रिवाइज करूया आपण या व्हिडिओमध्ये काय काय बघितलेलं आहे. बघा, आपण टायटल बघितलेला आहे, त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या शेड्यूलची माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे, त्याच्यानंतर बीज प्रक्रिया म्हणजे नेमकं काय ते समजून घेतलेलं आहे, बीज प्रक्रिया का करावी हे देखील समजून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊन बीज प्रक्रिया कधी करावी याचं उत्तर पाहिलेलं आहे, बीज प्रक्रियेसाठी कोणती औषधं आपल्याला वापरायची आहेत ते आपण पाहिलेलं आहे, बीज प्रक्रिया करण्याचा क्रम आपण समजून घेतलेला आहे आणि बीज प्रक्रिया करताना महत्त्वाच्या कोणकोणत्या सूचनांचं पालन आपल्याला करायचं आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर हा व्हिडिओ होता बीज प्रक्रियेबद्दल. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये बीज प्रक्रियेबद्दल कोणतेही शंका असतील, डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा. अजिबात कोणताही भ्रम किंवा शंका मनात ठेवून बीज प्रक्रिया करू नका. खूप महत्त्वाची स्टेप्स आहे, ही पहिली स्टेप आहे. याच्याबद्दल कोणतेही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा आणि माझं उत्तर त्या ठिकाणी मिळवा. जाता जाता पुन्हा एकदा या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो, एकदा शेड्यूल नक्की खरेदी करून पहा. शेड्यूलची किंमत खूप कमी आहे, फक्त 139 रुपये आहे, परंतु हे 139 रुपये तुम्हाला एक एकरामध्ये 2 ते 3 क्विंटल सोयाबीन उत्पादन वाढवण्यामध्ये मदत करणार आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.